नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या पाठीमागं दिसतं ते झाड कोणतं ते ओळखा. दीदी, कोणतं झाड आहे हे?
निवडुंग.
हे आहे निवडुंग. आपण जे ड्रॅगन फ्रूट खातो ते ह्या निवडुंगाचंच एक पुढचं व्हर्जन. ह्या निवडुंगाविषयी आपण आज जाणून घेण्याचा प्रयत्न करू.
निवडुंग यालाच आपण Cactus असंही इंग्रजीमध्ये म्हणतो. ज्या ठिकाणी पाणी कमी आहे अशा ठिकाणी म्हणजे आपल्याकडं माळरानावरती ते जास्त आढळतं. ही वनस्पती वाळवंटामध्ये सर्वाधिक वाढते. जास्त उष्णता असणाऱ्या प्रदेशांमध्ये ती जास्त वाढत असते.
वाळवंटात
याचं फळ वरून काटेरी असतं, पण त्याला मातीत चोळून किंवा असं पाल्याने घोळून किंवा असं पाल्याने मार देऊन त्याचे जर वरचे काटे काढले तर आतमध्ये आपण पाहाल तर असं लाल भडक
ड्रॅगन हेच व्हर्जन आहे.
गर त्यामध्ये मिळतो आपल्याला आणि तो फारच गोड आणि चविष्ट असतो. तो खाल्ल्यानंतर आपण तो पुन्हा पुन्हा खावा फळ असतं.
चवीचं ते
आपणही चाखून खायला हरकत नाही. पहा किती गडद लाल रंगाचा हा गर आहे. त्याचं हे फळ अगदी लाल भडक.
निवडुंग, त्यात हे फळ, त्यातला आतला हा गर खायला खूप चविष्ट आणि औषधी.
घर घेतो नुसतं खालून वरच्या हात लागलं म्हणून असं खालून धरून असं.
कसं लागतंय?
एकदम भारी.
याच्या एक दोन जाती आपल्याकडे आढळतात. याच्या पानामध्ये भरपूर पाणी साठवण्याची क्षमता असते, त्यामुळे ते वाळवंटामध्ये तग धरून जिवंत राहतं. जंगली वाळवंटी असे दोन प्रकार आपल्याला त्याचे आढळतात. याला अगोदर फुलं वेगवेगळ्या रंगाची येतात, त्या फुलांच्या जागेवरच पुढे फळ लागतं. या फळांनाही खूप काटे असतात. फळांना, पानांना, देठांना, बुडख्याला खूप काटेरी असं असलेले हे विषारी काटे असलेलं हे झाड आहे. याचं फळ आपण चाखत असलो तरी याचा काटा आपल्या शरीराला लागणार नाही याची काळजी. हा काटा विषारी असल्याने तो आपल्या पायात किंवा शरीराला लागला तर त्याची जखम होत असते.
घ्यावी लागते.
हे सुद्धा टणटणीसारखंच अमेरिकन वनस्पती आहे. पुढे ती आपल्याकडे आली. याच्या फळांचा उपयोग म्हणजे मूळव्याधी, सांधेदुखी, गजकरण, ताप, पोटदुखी, मुतखडा, लघवी साफ न होणं, पोट साफ न होणं, पोटदुखी यांच्यासाठी यांच्यावर डोळे आले, चामखीळ घालवणे किंवा कानदुखी यावर याच्या झाडाचा चीक वापरला जातो.
ती केला जातो.
हा चीक जर साखरेसोबत मिसळून खाल्ला तर दम्याचा त्रासही कमी होतो. ज्या देशांमध्ये ही वनस्पती काटे नसलेली असते त्या वनस्पतीचा वापर जनावरांचा चारा म्हणूनही केला जातो. परंतु हे सगळे वापर करताना एखाद्या जवळच्या तज्ज्ञांचा सल्ला अवश्य घ्यावा. धन्यवाद, नमस्कार.